नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सर्वांना. मी आनंद शिडतुर तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे बघण्यासाठी राजाचे कुर्ले गावातील एक प्राचीन राजवाडा आणि जो शाहू छत्रपतींच्या नंतर त्या काळामध्ये बांधलेला आहे. आणि या खटाव तालुक्यातील आणि सातारा जिल्ह्यातील या राजाचे कुर्ले या गावामध्ये असणारी ही ऐतिहासिक वास्तू आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी सध्या आहे त्या वाड्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील राजाचे कुर्ले हे एक ऐतिहासिक गाव. हे गाव सातारा शहरापासून पंचेचाळीस, कराडपासून पंचवीस, औंधपासून पंधरा तर पुसेसावळीपासून पाच किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे. याच गावात आहे एक भुईकोट किल्ला, जो भोसले गडी या नावाने ओळखला जातो. सातारा राजधानीचे संस्थापक शंभूपुत्र प्रथम शाहू महाराज यांच्या कार्यकाळात मराठा साम्राज्य अटकेपर्यंत पोहोचले. या शाहू महाराजांच्या कार्यकाळातच अनेक सरदार घराणी उदयास आली. यातील एक महत्त्वाचे घराणे म्हणजे खटाव तालुक्यातील राजाचे कुर्ले येथील फत्तेसिंह राजे भोसले यांचे घराणे. यांच्यामुळेच हे गाव इतिहास काळापासून प्रसिद्धीच्या झोतात आहे. या गावातील भुईकोट तीन ते चार एकर परिसरात बांधलेला असून त्याच्या चारही बाजूस तीस फूट उंचीचे भक्कम बुरुज व तटबंदी बांधली गेली होती. राजाचे कुर्ले गावच्या स्वागत कमानीतून पुढे काही अंतर येताच येथील प्राथमिक शाळेच्या समोरच हा भुईकोट किल्ला आपल्याला पाहता येतो. मित्र हो, पूर्वी या गावाला संपूर्ण तटबंदी होती, पण कालांतराने ती नष्ट झालेली आहे. आता आपण भुईकोटाजवळ पोहोचलेलो आहोत. आता भुईकोटाची माहिती घेऊया. मित्र हो, हे आहे वाड्याचे मुख्य प्रवेशद्वार आणि येथून आतमध्ये आल्यानंतर आजूबाजूला वाड्याच्या बरेच नवीन घरे झालेले आहेत आणि हे वाड्याचे एंट्री गेट, सुरुवातीचे प्रवेशद्वार आणि हे वाड्याच्या समोरील भागातील जागा.
आणि वाड्याचे हे मुख्य प्रवेशद्वाराची जागा तुम्ही बघू शकता. आजही आपल्याला हे दगड बघू शकता तुम्ही कशा प्रकारे एकात एक रचून हे सुंदर प्रवेशद्वार घडवलेले आहे. हे बघा, या ठिकाणी ज्या प्रवेशद्वारांमध्ये ज्या हे चौकोनी आकाराचे जे आपण खोबण्या बघतो, म्हणजे हे छिद्र बघतो, यामध्ये हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल एक लाकडी ओंडका दरवाजे असे लावल्यानंतर त्यामागे लावला जातो, जो कडीसारखं काम करतो. आणि बाहेरून जर हत्तीने किंवा असं भले मोठ्या ओंडक्याने दरवाजावरती आदळले गेले शत्रूकडून तरी पण तो दरवाजा सहसा तोडता येत नाही. त्यासाठी अशा प्रकारे ओंडका लावून ती दरवाजे सुरक्षित पद्धतीने पॅक केले जातात. थोडक्यात कमान किती सुंदर पद्धतीचे. आणि आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला या ठिकाणी देवडी दिसते आणि देवडीला पण एक गुप्त दरवाजा दिसतो आपल्याला, त्याला देवळी असं म्हणतात. हे बघा किती मजबूत हा वाडा असू शकतो, कारण इथं तिसऱ्या कमानीचे इथं अवशेष आहेत. आणि या ठिकाणी देखील हे बघा आडना लाकूड लावण्यासाठी जागा आहेत. म्हणजे तुम्ही माझ्या मागच्या बघू बघू शकता, असं वळवून घालून थोडक्यात आपण जे किल्ल्यांवरती बघतो गोमुखी आकाराचे दरवाजे, तर हा भुईकोट असला तरी शत्रूला थेट मुख्य प्रवेशद्वार पाडलं तरी पण दोन प्रवेशद्वार आणखी केलेले आहेत, जेणेकरून दोन दरवाजे आणखी शत्रूला वाड्यात प्रवेश करण्यापूर्वी जिंकावे लागतील. आणि प्रत्येक प्रवेशद्वारावरती मजबूत असं सैन्य पूर्वीच्या काळी ठेवलं जायचं. आणि याच प्रवेशद्वारांवरती तोफा ठेवण्याच्या जागा पूर्वीच्या असाव्यात. तर या ठिकाणाहून या दरवाजाच्या वरती असणाऱ्या जागेत जायला वाट आहे, परंतु आता ती धोकादायक परिस्थिती दिसते आपल्याला. या ठिकाणी जो चौथरा दिसतोय यावरती देखील प्रवेशद्वारावरचे पहारेकरी बसत असत. या ठिकाणी सुद्धा तशाच प्रकारचा चौथरा आहे, परंतु त्याच्यावरती दगड आलेले आहेत.
आणि आता मुख्य वाड्यात प्रवेश करूया. हे बघा वाड्याचे बांधकाम. उजव्या बाजूला देखील या ठिकाणी असणाऱ्या खोल्यांकडे जाण्यासाठी या पायऱ्या दगड आणि माती, पांढऱ्या मातीमध्ये बनवलेले. या बाजूला डाव्या बाजूला विहीर आहे वाड्यातील आड, आणि इथं एक प्रवेशद्वार होतं. आणि इथं एक जुन्या वाड्याचे अवशेष दिसत आहेत बघा आपल्याला इमारत. तर पुढे आल्यानंतर ही आहे मुख्य वाड्याची जागा आणि मुख्य वाड्याचे हे आवार आहे हा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्याला अशा लोखंडी कड्या दिसत आहेत बघा. तर यापूर्वी वापरल्या जायच्या घोड्यांना बांधण्यासाठी आणि वाड्यांच्या आतील भागात जे मुख्य लोकांचे जे घोडे असतील त्यांना बांधण्यासाठी अशा कड्या. आणि हे बघा या ठिकाणी देखील आपल्याला जवळपास हा राजवाडा नष्ट होण्याच्या मार्गावरती आहे. मुख्य प्रवेशद्वार आणि हा संपूर्ण तुम्ही बघू शकता परिसर. हे बघा हे विटांमध्ये केलेलं बांधकाम आहे आणि हे के किमान चार चार मजली तरी वाडा इथं असावा पूर्वी. या ठिकाणी एक दगडी रॅम्प बनवलेला आहे आणि या बाजूला बर या बाजूचा बुरुज दिसतोय आणि या बाजूला देखील पडझड झालेले बांधकाम दिसतंय आपल्याला. आपण या ठिकाणी म्हणू शकतो की जे महत्त्वाच्या सैन्याला ज्या सूचना दिल्या जायच्या तर त्याची ही जागा असावी. या ठिकाणी सर्व सैन्य एखाद्या मोहिमेवरती किंवा या वाड्याच्या काही सैन्यांना सूचना द्यायच्या असतील या ठिकाणी या वाड्यातील राजे या ठिकाणी उभे राहून येथे सर्व सैन्याला उभे राहून सूचना देत असतील.
बघा, बघूया. हो, आणि पलीकडच्या बाजूला देखील आपल्याला या ठिकाणी बुरुज दिसतोय. अशी वाड्याला पूर्वी चार बुरुज होते आणि मुख्य लोकांच्या राहण्याचे हे ठिकाण, मुख्य वाडा मध्यभागी बघा. या ठिकाणी आपल्याला एक छुपा रस्ता दिसतोय, चोर दरवाजा सारखा. वाड्यातील मुख्य लोक असतील. हे बघा, या ठिकाणी दरवाजा दिसतो आपल्याला, जो या सदरेवरून असा समोरच्या बाजूला येतोय. आणि इथं आपल्याला हे बघा लाक लाकडी ज्या खुंट्या असतात, खुंट्या त्या दिसत आहेत. हा बघू शकता तुम्ही, या ठिकाणी दरवाजा आहे बघा, दरवाजा. या आपण या बाजूला बघू. इकडे एक विहीर आहे आणि एक बुरुज आहे भव्य असा.
आपण सुरुवातीला पाहिलेले फत्तेसिंह राजे भोसले यांच्याबद्दल इतिहासात अनेक घटना समोर येतात. शाहू महाराजांचे मानसपुत्र म्हणून यांचा उल्लेख आजही आपल्याला अनेक ऐतिहासिक पत्रांमध्ये वाचायला मिळतो. तसे जर पाहायला गेले तर फत्तेसिंह भोसले यांचे मूळ घराणे सरदार लोखंडे यांचे, परंतु एका युद्धामध्ये लढताना फत्तेसिंह यांचे वडील कामी आल्यामुळे फत्तेसिंह यांची पुढील सर्व जबाबदारी शाहू महाराजांनी घेतली होती. त्यानंतर फत्तेसिंह राजे भोसले म्हणून ते इतिहासात प्रसिद्ध झाले. शाहू छत्रपतींनी त्यांना अक्कलकोट परगण्याची जहागिरी तसेच योग्य व्यवस्था लावून दिली होती. पुढे त्यांच्या मुलांमध्ये बखेडा होऊन त्याच्या उपशाखा निर्माण झाल्या. त्या तीन प्रकारे झाल्या. पहिली अक्कलकोट, दुसरी पिलीव आणि राजाचे कुर्ले. फत्तेसिंह राजे भोसले यांचे पुढील वारसदार राजाचे कुर्ले या गावात स्थायिक झाले. मित्रांनो, आजही या खाजगी मालमत्ता असणाऱ्या भुईकोटाचे दोन भक्कम बुरुज आपल्या धन्याच्या पराक्रमाची साक्ष देत खंबीरपणे उभे असलेले दिसतात. तसेच राजे भोसले घराण्यातील दोन बंधू आजही या ठिकाणी वास्तव्य करतात. याच गावात राजे भोसले यांचे सरदार माने यांचे चार दगडी वाडेही आपल्याला पाहावयास मिळतात. शेकडो वर्षांपूर्वी बांधलेले हे भव्य वाडे आजही सुस्थितीमध्ये पाहायला मिळतात.
मित्र हो, तुम्हाला हा राजाचे कुर्ले गावातील या ऐतिहासिक भुईकोटाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.